स्तुती असो. आजचा विषय विधी आहे. शरीर, जीव व आत्मा मिळून मानवी देह बनत असतो. या देहाला परमेश्वराने बनवले आहे आणि या देहाचे विधी, या देहासाठी तीन विधीची गरज असते. बाप्तिस्मा, लग्न व प्रेतक्रिया विधी हे ते तीन विधी आहेत बघा. शरीरासाठी बाप्तिस्मा, जीवासाठी लग्न आणि आत्म्यासाठी प्रेतक्रिया विधी करावा लागतो. आणि हे तीन विधी आहेत बघा. हे विधी करीताना पाय धुत असत, कारण काय तर विधी करणाराचा मृत्यू होऊ नये असं निर्गमनाच्या तिसाव्या अध्याय एकोणीसाव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे बघा. विधी करताना मरू नये आणि म्हणून पूर्वीच्या काळी दर्शन मंडप आणि वेदी यांच्यामध्ये गंगाळ ठेवायचं. दोन्ही ठिकाणी जाताना पाय धुवून जात असत. त्याला मोशेला तसा नियम दिला होता. आजचा पहिला विधी आपण जर पाहिला तर बाप्तिस्मा विधी म्हणजे आपल्या आत देहाचं अर्पण करायचं, हवन करायचं, हा तो विधी आहे. वेदीवर हवे जाळण्यात जाताना पाय धुत असत. आजचे हवे बाप्तिस्मा हा आहे. रोमकरांस पत्राच्या बाराव्या अध्यायामध्ये म्हटलेले पहिल्या वचनात तुमचे शरीर अर्पण करा. दुसरा विधी लग्नविधी आहे बघा. आणि हा पण विधी आपण पाहतो लग्नविधीमध्ये. तर लग्नविधीच्या वेळेस जेथे लग्नविधी असे तेथे पाहुण्याचे पाय धुत असत असे उदाहरण बायबलमध्ये आहे. आणि ते उदाहरण आपण योहान कृत शुभवर्तमानामध्ये जर पाहिलं तर त्याच्यामध्ये काना गावात एक लग्न होते, तेथे प्रभू शिष्यासह गेला होता. पाय धुण्यासाठी सहा रांजण ठेवलेले होते. योहानाच्या दुसऱ्या अध्यायामध्ये सहाव्या वचनात म्हटलेलं आहे सहा रांजण यहुद्यांच्या शुद्धीकरणासाठी म्हणजे पाय धुण्यासाठी ते ठेवलेले होते सहा रांजण, आणि तिथं त्याने दा द्राक्षरस केलेला आहे बघा त्याच पाण्याचा. तिसरा विधी दफनविधी आहे, फ्युनरल. हा जो विधीला जातो तो पाय धुतो किंवा स्नान करतो असं आपण पाहतो बघा दफनविधीला गेल्यानंतर. तिसरा विधी आपण दफनविधी पाहतो आहोत. आणि या तिसऱ्या विधीला जाताना लोक पाय धुतात किंवा आंघोळ करत असतात बघा घरी गेल्यानंतर स्नान. दावीद राजाचा मुलगा मेला तेव्हा त्याने स्नान केले, त्याने अन्न सेवन केले असं शमूएलाच्या दुसऱ्या शमूएल बाराव्या अध्यायामध्ये पाहतो आपण. म्हणजे त्या काळामध्ये स्नान करत असत. आज ख्रिस्ती लोक दफनविधी करून आल्यावर पाय धुतात किंवा स्नान करीतात असे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे बघा. प्रेतक्रियाच्या विधीला जाताना लोक तसं करतात. ख्रिश्चन लोक जे विधीला जातात ते पाय धुतात असं आपल्या आसपास पण आपल्याला दिसतंय बघा आणि आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे.
मग विधीला जाणाऱ्यांनी पाय धुणे व स्नान करणे करावे की करू नये याविषयी वचन काय सांगतं बायबलमध्ये, तर ते काय सांगतं हे वचन आपण पाहू बघा. यहुद्याच्या रीतीप्रमाणे तीन विधीच्या वेळी पाय धुत असत अशा प-, बायबलमधून वचनाप्रमाणे पाहिलेले आहेत. तिन्ही वचनं आपण पाहिलेले आहेत की बायबलमध्ये आहे ते पाय धुण्याचा विधी. ते लोक असे का करत होते तर विधी करताना मरू नये म्हणून ते पाय धुत किंवा स्नान करत असत, असा तो नियम मोशेपासून लावून दिलेला होता बघा. आणि आज आपणास तसे करण्याची गरज नाही, कारण प्रभू येशू ख्रिस्ताने मरण नाहीसे केले आहे असे पहिले करिंथ पंधरावा अध्यायाच्या चोपन्नाव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्तानं हे मरण नाहीसं केलं, म्हणून ज्या स्त्रिया पहाटे गेल्या होत्या कबरेकडे तर त्यांना असं दिसलं की प्रभू तिथं नाही. मग वचन काय आहे की अरे मरणा तुझा विजय कुठे आणि अरे मरणा तुझी नांगी कुठे आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या वचनाप्रमाणे चालणाऱ्यांना ख्रिश्चन म्हणतात. या लोकांनी पाय धुवू नये. आमेन. त्याची स्तुती असो.